पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शेती उपयोगी असणारे खत, बियाणे व औषधी विक्री करणाऱ्या दुकानांमधून चोरीस गेलेल्या दोन लाख रुपयांच्या बियाणाचे पोते आरोपीसह पंढरपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. बियाणांची पोते चोरणारे चोरटे पंढरपूर शहरातील काही भागात या बियाणांची निम्म्या किमतीत विक्री करत असल्याचे समजल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्यात. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मका व कांद्याच्या बियांची चोरी झाले असल्याने पंढरपूर शहर पोलीस ठाण्यास दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरी करणाऱ्या आरोपीची सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून घेऊन अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून आरोपी कोठे राहण्यास आहेत व सध्या त्यांच्या वास्तव्याबाबत गोपनीय माहिती घेतली असता ते सध्या घरी राहत नाहीत, परंतु सदर आरोपी हे पेरणी सुरू झाली की अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या चोऱ्या करतात अशी माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी गस्त लावला होता. दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास दोन संशयित इसम मोटरसायकलीवरून मका व कांद्याचे बियाणे निम्म्या किमतीमध्ये विक्री करण्याकरिता पंढरपूर शहरामध्ये फिरत आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांना मोटरसायकलीसह ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणून सदर बियाणे बाबत विचारपूस केली असता गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. तसेच त्यांनी लातूर, धाराशिव व इतर ठिकाणी गुन्हे केल्याचे कबुली दिली आहे. सदर आरोपीकडून जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये एक लाख रुपये किमतीचे पंचगंगा कंपनीच्या दोन पेट्या, प्रत्येकी पन्नास हजार रुपये किमतीचे कांद्याचे बियाणे तसेच एक लाख रुपये किमतीचे ॲडव्होटा कंपनीची पाच पोती, प्रत्येकी वीस हजार रुपये किमतीचे मका बियाणे असा एकूण दोन लाख रुपये किमतीचे मका व कांदे बियाणे जप्त करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर श्री अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आशिष कांबळे, सिरमा गोडसे, प्रसाद औटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल विभूते, निलेश कांबळे, शहाजी मंडले, समाधान माने, बजरंग बिचकुले तसेच सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण रतन जाधव यांनी केली असून पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक होत आहे.